ते बघा आरूचं पावडर लावायची पद्धत. चला बापो, अख्खा डब्बा लावलाय.
होत दिसायला का माय लहान सांडलं काय आहे? पीठ सांडल्यावर सांडलं का? कुठे ठेवला होता डबा? काहीच नाही बापा. हा पीठ
दिसते ना सुंदर. वा, अख्खा डबा.
पीठ पीठ सांडल्यावर सांडलं.
हा दाखव तिथं. गाणं म्हण चल. जुजूबा
लडकीला धरू. हा बंद बंद.
पडली. अजून जाऊ नको पाण्याला म्हणा, रडू नको बाळा. ए
हा मी पाण्याला जाते म्हणतो म्हणलं.
काय पावडरचा डब्बा अख्खा खाली केलाय. पिशी. हा चला आता बाप्पाची तयारी चालू आहे आमची. बाय बाय कर.
बाय.